मित्र हो, राज्यातला mahila ayog हा दिवसागणिक नव्हे तर प्रहरागणिक अडचणीत येताना दिसतोय, वादग्रस्त ठरताना दिसतोय. पण त्याच वेळेला या महिला आयोगावरून राजकारण सुद्धा पेटताना दिसतंय. एका बाजूला महाविकास आघाडीच्या महिला नेत्या राज्यपालांना भेटलेल्या आहेत आणि दुसरीकडे विधान परिषदेच्या उपसभापतींनी स्वतःच्या दालनामध्ये एक बैठक लावलेली आहे. या दोन्ही गोष्टींमुळे सत्ताधारी आणि विरोधक हे जरी आमने सामने येऊन एकमेकावर टीका करत असले तरी एक छुपा अजेंडा हा rupali chakankar यांच्या विरोधात चालवताना महिला आयोगच बरखास्त करून टाकण्याच्या टप्प्यावर सरकारच्या आणि विरोधकांच्या या सगळ्या राजकारणाचा फटका बसणार आहे का? महिलांसाठी किंवा ज्यांना कोणताही आधार नाहीये अशा महिलांसाठी जो mahila ayog बनवला गेलाय तो mahila ayog घेऊन आता सत्ताधारी आणि विरोधक एकमेकासमोर उभे टाकलेले आहेत. या सगळ्या प्रकारामध्ये आज राज्यपालांकडून बाहेर पडलेल्या संतप्त महिला नेत्या आणि नीलम गोऱ्हे यांच्याकडे बैठकीत असलेल्या महिला किंवा तिथल्या कार्यकर्त्या, तिथल्या पदाधिकारी या सगळ्यांचा जरी विचार केला तर rupali chakankar यांचा काउंटर करण्याच्या प्रयत्नात महिला आयोगाचं भवितव्य अंधारात नेऊन ठेवण्याचा प्रयत्न काही मंडळी करतायत. काय आहे हे सगळं प्रकरण आणि राष्ट्रवादीच्या अजित पवारांची नेमकी काय घोडचूक घडलेली आहे तेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, काल आपण एक महिला आयोगाच्या संदर्भातला व्हिडिओ केला होता आणि तो महिला आयोगाचा जितका त्यामध्ये सहभाग होता त्याहीपेक्षा आपण लक्ष केंद्रित केलं होतं ते rupali chakankar यांच्यावरती. आता rupali chakankar यांच्या बाबतीत मी आपल्याला सांगितलेलं आहे, त्यांचा राजीनामा ही काळ्या दगडावरची रेघ आहे, त्यांना बदललं जाणार आहे. आता प्रश्न काय आहे तो मी तुम्हाला सांगतो. rupali chakankar यांचं राजकीय स्थान किंवा यांचं राजकारणातलं वावरणं पक्षासाठी आणि विशेषतः पक्षातल्या काही महत्त्वाच्या दादा, भाई, भाऊ, तात्या, अण्णा, आप्पा यांच्यासाठी काम करणं किंवा त्यांच्या समोर मिरवणं यामुळे rupali chakankar या अडचणीत आलेल्या आहेत. आणि rupali chakankar यांचा खरं तर हा वकूब नव्हता, त्यांचं हे काम नव्हतं, पण तरीही स्वतःला प्रशासन गुरु समजणाऱ्या किंवा निष्पक्ष कामकाजाचा आणि कारभाराचा मीच धनी आहे असं समजणाऱ्या अजित पवार, जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि मुख्यमंत्रीपदाची स्वप्न पाहत आहेत, त्या अजित पवारांचा सगळा दोष आहे. आता कसा ते मी आपल्याला समजवतो. ज्याला प्रशासन उत्तम कळतं, ज्याला बाबूगिरी उत्तम कळते, ज्याला राज्य कारभारातले खाचखळगे माहिती आहेत आणि जवळपास गेली 4 दशकं जो नेता काम करतोय महाराष्ट्राच्या राजकारणात आणि प्रशासनामध्ये, त्याला रुपाली चाकणकर यांचा वकूब खरंच कळला नाही का? आता याच रुपाली चाकणकरांच्या विरोधात म्हणण्यापेक्षा त्यांच्या कारभाराविरोधात आज महाविकास आघाडीच्या ज्या नेत्या आहेत त्या राज्यपाल CP Radhakrishnan यांना भेटल्या. बरं, आता ह्या महाविकास आघाडीचं एक काय दुखणं आहे ते समजून घेतलं पाहिजे. या 3 पक्ष आहेत आणि या 3 पक्षांमध्ये या 3 पक्षांच्या ज्या काही नेत्या आहेत त्यामध्ये आता नेतृत्व कोणी करायचं याच्यावरून सुद्धा जुंपलेली होती आणि त्यामुळे माध्यमांसमोर बोलण्यापर्यंत ते अगदी राजभवनात जाण्यापर्यंतच्या ज्या काही प्रक्रिया होत्या त्या सगळ्या ठिकाणी मविआचं दुखणं आपल्याला बघायला मिळत होतं. म्हणजे अगदी राज्यपालांच्या राजभवनच्या गेटवरती रोहिणी खडसे यांचं नाव दिलेलं होतं. मग त्यांना त्यांचं एकट्याचं नाव दिलेलं होतं कारण त्या शिष्टमंडळाच्या नेत्या होत्या, पण तिथे फक्त रोहिणी खडसे यांचा उल्लेख झाल्यामुळे शिष्टमंडळातल्या अनेकांना तिथे थोपवण्यात आलं गेटवर, त्यामुळे या महिलांचा त्रागा झाला. मग त्याच्यामध्ये सुषमा अंधारे होत्या, ज्योती गायकवाड ज्या धारावीच्या आमदार आहेत आणि वर्षा गायकवाड यांच्या भगिनी आहेत त्या होत्या. त्याचप्रमाणे संगीता तिवारींना तर तिथे येऊ दिलं गेलं नाही. या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर इथे राज्यपालांच्या समोर जी प्रमुख भूमिका मांडली गेली ती काय आहे, तर रुपाली चाकणकरांची गल्लत कुठे झाली हे मी आपल्याला काल सांगितलं होतं. आज तीच गल्लत नेमकी या महिला नेत्यांनी राज्यपालांच्या समोर मांडली. ती काय आहे की चाकणकरांना आपण राष्ट्रवादीच्या चाकणकर आहोत की महिला आयोगाच्या अध्यक्ष आहोत याचं भान राहत नाहीये, हीच सगळ्यात मोठी त्यांची गोची झालेली आहे आणि तिथूनच या सगळ्या अडचणी आणि त्या समस्यांचा प्रवास सुरू झालेला आहे. आता अजित पवार एरवी सगळ्यांना ज्ञान देत असतात, अजित पवार एरवी सगळ्यांचे कपडे फाडत असतात, अजित पवार एरवी सगळ्यांचा पान उतारा करत असतात, मग ती माध्यमं असो, अधिकारी असो, त्यांच्या पक्षातले नेते असो, या अजित पवारांना कळलं नाही का की रुपाली चाकणकर काय करतायत? एरवी दुसऱ्या पक्षांमधले आमदार नेते काय करतायत हे त्यांना बरोबर माहीत असतं. कोणी कोणता बंगला बांधलाय, कोणी कुठल्या कितव्या मजल्यावर घर घेतलंय, कोणी आणखी काय केलंय, कोणी कुठे शेत घेतलंय, हे सगळं अजितदादांना माहीत असतं. मग रुपाली चाकणकरांना काम येतं की नाही हे त्यांना माहीत नाहीये का? आता रुपाली चाकणकरांना वाचवण्यासाठी कोण कोण पुढे येतात, तर अजित पवार तर येणारच आहेत, कारण तुम्ही कुठलंही इंस्टाग्राम उघडा, तुम्ही आणखी काही म्हणजे सोशल मीडियावरचं कुठलंही दालन उघडा, तिथे तुम्हाला अजित पवार आणि रुपाली चाकणकर दिसतील.
आता ज्याला मुख्यमंत्री व्हायचंय त्या नेत्याने या अशा गोष्टींमध्ये किंवा अशा गोष्टींच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये स्वतःला अडकवून घ्यायचं की नाही हा एक वेगळा भाग आहे. आता हे झालं राजभवनवरचं नाटक. तिथे राज्यपालांनी सगळं ऐकून घेतलं. तिथे या महिलांनी काय सांगितलं की पूर्ण वेळ महिला आयोगाला अध्यक्षा मिळेल अशी व्यवस्था करायला पाहिजे. त्या महिलेचं महाराष्ट्राच्या राजकारणातलं किंवा प्रशासनातलं कायदेविषयक बाबींमधलं किंवा महिलांमधलं काम तितकं मोठं असायला पाहिजे याचं भान ठेवलं गेलं पाहिजे. अशा काही महत्त्वाच्या सकारात्मक सूचना केल्या गेल्या. आता याच्यामध्ये सुषमा अंधारेंनी जो मुद्दा मांडला, सुषमा अंधारेंचं काय झालंय, त्यांना आलंय नैराश्य. अगदी स्पष्ट सांगतो, त्यांना नैराश्य कोणामुळे आलेलं आहे, तर त्यांना नैराश्य आलेलं आहे नीलम गोरेंमुळे. याचं कारण काय, तर याचं कारण सुषमा अंधारे या स्वतःही मागासवर्गीयांमध्ये काम करत होत्या, दलित समाजासाठी काम करत होत्या, महिलांसाठी काम करत, त्यांचं काम हे चांगलं आहे, त्या कार्यकर्त्या म्हणूनही चांगले आहेत. त्यांना शिवसेनेत येण्याचा जो काही टप्पा गाठायचा होता तो नीलम गोऱ्हे काही होऊ देत नव्हत्या हे त्यांना कळलेलं होतं. आणि त्याच नीलम गोरेंनी त्यांचा बराच वेळ वाया घालवला असं त्यांचे निकटवर्तीय सांगतात. कोणाचे? अंधारेंचे. पण अंधारे कशा तरी काहीतरी करत उद्धव ठाकरेंपर्यंत पोहोचल्या आणि आता त्या बिनीच्या खेळाडू झालेल्या आहेत. आता त्या ज्या पद्धतीची त्या वादग्रस्त आहेत, त्यांनी काही पुरुष नेत्यांबरोबर वाद घातलेत, त्यांनी काही महिला नेत्यांबरोबर वाद घातलेत, हे सगळं जरी खरं असलं तरी गुणवत्ता म्हणून सुषमा अंधारे या इतर या सगळ्यांपेक्षा उजव्या आहेत. आता याच सगळ्या गोष्टीचा राग त्यांनी आज राजभवनच्या दरवाजातून नीलम गोरेंवर काढला. कारण नीलम गोरेंना या संदर्भातला अधिकार आहे का, आणि जर तो असेल तर मग सर्वव्यापी अधिकार त्यांनी का वापरला नाही? या बैठकीला त्यांनी इतर सगळ्या महिला नेत्यांना किंवा कार्यकर्त्यांना का बोलवलं नाही? तर आता नीलम गोऱ्हे म्हणतील की ही काय महिलांची सभा नव्हती. हा, पण जरी सभा नव्हती तरी नीलम गोऱ्हे या गेली अनेक वर्ष या त्यांची जी काही स्त्री चळवळ आहे, त्यांची जी संघटना आहे, त्यांची NGO आहे, त्याच्या माध्यमातून काम करतायत. पण आता विधान परिषदेच्या उपसभापती म्हणून जर त्यांनी ही बैठक बोलावली होती तर सुषमा अंधारेंचा मुद्दा तिथे बिनचूक ठरतो. तो कोणता? तर मग जर तुम्ही उपसभापती म्हणून जर बैठक बोलवली होती तर सगळ्या राजकीय पक्षांना का बोलवलं नाही आणि त्यांच्या प्रतिनिधींना का बोलवलं नाही, हा मुद्दा आहेच.
आमच्या सगळ्या महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांचं एकमत होतं की या ठिकाणी आपण पूर्णवेळ काम करणारी एखादी अध्यक्षा द्या, ज्या पार्टी कार्यालयातनं जनता दरबार भरवतील अशा महिला काही त्याच्यात काम करू शकत नाहीत. विशेषतः ज्यांना कायद्याचा परीघ माहीत आहे अशा महिला असाव्यात त्या, कारण ज्या आत्ता विद्यमान अध्यक्ष आहेत त्या कुठल्याही कायद्याची पदवी घेतलेल्या किंवा कायद्याचा अभ्यास केलेल्या नाहीत, त्यामुळे त्यांना कायदा कळत नाही. त्या ईमेल पाठवण्याला सुमोटो म्हणतात, सुमोटो कसा केला जातो हेही त्यांना कळत नाही, हा त्यांचा प्रॉब्लेम आहे.
गेल्या 6 महिन्यामध्ये महिला आयोगाची इतर सदस्यांची पदं भरलेली नाहीत, त्याही संदर्भाने त्यांच्याशी आता आम्ही चर्चा केलेली आहे.
आता नीलम गोऱ्हे या सुद्धा काही अगदी काम नियमांमध्ये चौकटीमध्ये करतायत असं समजण्याचं कारण नाहीये. त्या स्वतःच्या सोयीचं आहे तेच करतायत आणि त्यामुळेच नीलम गोऱ्हे यांनी राजकीय वर्तुळामध्ये स्वतःसाठी अनेक विरोधक, खरं तर त्या खूप अभ्यासू आहेत, पण त्याच वेळेला त्यांना जे काही भय आहे किंवा त्यांना जी काही असुरक्षितता वाटते आज इतक्या वर्षानंतर, ती सुद्धा तितकीच तापदायक आणि त्रासदायक आहे त्यांच्यासाठी सुद्धा आणि ते त्या ज्या पक्षात असतात त्या पक्षासाठी सुद्धा. आता त्या कोणाकडे आहेत? त्या आहेत एकनाथ शिंदे यांच्याबरोबर, पण त्यांची कार्यशैली म्हणजे मग रुपाली चाकणकरांना झाका आणि नीलमताईंना समोर आणा असं म्हणायचं का महाराष्ट्रातल्या महिलांनी? आता याच्यात झालंय काय ते आपल्यासमोर. या सगळ्या महिला आपापल्या पदासाठी, आपापल्या अधिकारांसाठी आणि स्वतःच्या मिरवण्यासाठी आणि स्थानासाठी झगडत आहेत. त्याच्यात वाटोळं कशाचं होतंय तर त्या महिला आयोगाचं. कारण काय, हा महिला आयोग बनवलाय कशासाठी? महिलांच्या न्याय हक्काच्या संरक्षणासाठी. तिथे आता ज्या पद्धतीचे कलह किंवा ज्या पद्धतीचे तंटे बखेडे येत आहेत याची सुनावणी घेऊन या महिलांना न्याय लवकरात लवकर मिळवून देण्यासाठी या आयोगाने प्रयत्न करायचा आहे. पण हा आयोगच कसा चुकीचा आहे, तो कसा पक्षपाती आहे हे सांगण्याचा प्रयत्न काही नेत्यांकडून केला जातोय, महिला नेत्यांकडून केला जातोय आणि त्याचा फटका कशाला बसू शकतो तर त्याचा फटका महिला आयोगाला बसू शकतो. माझा प्रश्न Ajit Pawar आणि म्हणजे त्यांचे सहकारी एकनाथ शिंदे आणि जे स्वतः लाडके भाऊ झाले, लाडके दादा झाले आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तर महाराष्ट्राचे भाऊ आहेत, पण देवेंद्र फडणवीस यांना या प्रकरणामध्ये लक्ष घालावं असं का वाटत नाही? त्याही आधी राष्ट्रवादीच्या रुपाली चाकणकरांनी हा जो सगळा घोळ घातलेला आहे की फक्त राष्ट्रवादीचं हित बघायचं, राष्ट्रवादीच्या लोकांनी केलेल्या अन्यायाकडे डोळेझाक करायची, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या अजितदादा पवार यांना त्या का दिसत नाहीत? अजित पवारांनी या संपूर्ण प्रक्रियेमध्ये रुपाली चाकणकरांनी घातलेल्या घोळाच्या संदर्भात का महाराष्ट्राला जाऊन कधी सांगितलं नाहीये, का त्यांनी पत्रकार परिषद घेतली नाहीये? हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधता शोधता महिला आयोगाचा गळा घोटण्याचा प्रयत्न हा काही विशिष्ट विरोधकांकडून केला जातोय. देवेंद्र फडणवीस यांनी ते जर लाडके भाऊ असतील संपूर्ण महाराष्ट्राचे आणि राज्यातल्या बहिणींचे, आणि एकनाथ शिंदे जर लाडके भाई असतील तर त्या दोघांनी, भाऊ आणि भाईंनी या दादांची समजूत काढून rupali chakankar यांचा राजीनामा घेणं हे खूप गरजेचं आहे. हे खरं आहे की त्यांच्या आवाक्या बाहेरचं काम त्यांच्या समोर आलेलं आहे आणि त्यामुळे महिला आयोगाच्या सुनावण्या या पक्षीय कार्यालयात करण्याचा ठपका त्यांच्यावर आला. त्याचबरोबरीने राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या नेत्यांनी आपल्या कुटुंबांमधल्या महिलांचे आणि तरुणींचे केलेले छळ हे डोळेझाक करण्यात आले. या सगळ्या गोष्टींमुळे rupali chakankar या अडचणीत आलेल्या आहेत. त्यांचा राजीनामा हा अटळ आहे, पण तो राजीनामा घेताना सुषमा अंधारे असतील, नीलम गोऱ्हे असतील, रोहिणी खडसे असतील किंवा वर्षा गायकवाड असतील, या कुणीही महिला आयोगाच्या हिताला किंवा महिला आयोगाच्या अस्तित्वाला आपलं नख लागणार नाही. आणि हे सगळं उचलून शेवटी एकदा मंत्रालयातच महिला आणि बालकल्याण विभागामध्येच घेऊन जायला लागलं तर मात्र ते पाप या सगळ्या भांडखोर महिला नेत्यांचं असेल. त्यांचा वाद रुपाली चाकणकरांबरोबर असेल तर त्यांनी रुपाली चाकणकरांचं जे काय आहे ते करावं, पण महिला आयोगाचा गळा घोटू नये. कारण आज संपूर्ण राज्यामध्ये दिवसागणिक पोलीस, माध्यमं, लोकप्रतिनिधी आणि प्रतिष्ठित नागरिक यांच्या घरात सुद्धा हुंडाबळीचे प्रकार समोर येत आहेत आणि ते जर थोपवायचे असतील किंवा ते जर थांबवायचे असतील, त्याला जर खीळ बसवायची असेल तर महिला आयोगाला ताकद देणं हे खूप गरजेचं आहे. ती ताकद फक्त आर्थिकच नव्हे तर अधिकारांची ताकद देणं ही आता राज्यातल्या महिलांच्या समोरची एक सगळ्यात मोठी गरज बनलेली आहे. देवेंद्र फडणवीस हे या सगळ्या माय भगिनींचे लाडके भाऊ आहेत, जे राज्याच्या मुख्यमंत्री पदावर आहेत. त्यांना जर हे सगळं आपल्या समोर घडत असताना डोळ्यावर काळा चष्मा जर ओढून घ्यायचा असेल तर मात्र त्यांना स्वतःला लाडका भाऊ म्हणून घेण्याचा अधिकार राहणार नाही. काय करायचंय हे देवेंद्र फडणवीसांनी ठरवावं आणि त्याचप्रमाणे या महिला आयोगाला न्याय द्यावा. लवकरात लवकर का होईना रुपाली चाकणकरांचा राजीनामा राष्ट्रवादीला घ्यायला भाग पाडावं आणि दादा असो, तात्या असो, अण्णा असो, आबा असो, भाऊ असो, भाई असो, या कुणीही आत्ता रुपालीताईंना थोडं दमानं घ्या इतकं सांगण्यासाठी जे बळ त्यांना हवंय ते बळ या 3.5 शक्तिपीठांनी देवेंद्र फडणवीसांना देवो, इतकीच या महिला भगिनींची देवेंद्र फडणवीस यांच्याकडे याचना आहे. कारण हा mahila ayog आणि त्याची ताकद, त्याची कार्यकक्षा टिकणं ही या पुरोगामी महाराष्ट्राची गरज आहे. मित्रहो, आपल्याला काय वाटतंय, rupali chakankar यांच्या व्यक्तिविरोधासाठी या सगळ्या महिला एकत्र झाल्या आहेत, त्याचा फटका राज्य महिला आयोगाला बसेल का? राज्य महिला आयोगाला अधिक ताकद देण्याची गरज ही आता येऊन ठेपली आहे का? आणि देवेंद्र फडणवीस हा लाडक्या बहिणींचा भाऊ महिला आयोगाला सांभाळून घेईल का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्रो. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.